मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News 14 मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सातपूरच्या भवानी माता यात्रोत्सवाची तयारी पूर्ण. ग्रामस्थांनी पदाधिकाऱ्यांनी दिली यात्रेच्या पूर्वतयारीची माहिती. गुढीपाडवा म्हणजे हिंदू संस्कृतीतील आनंदाचा उत्साहाचा सण. या सणाच्या दिवशी सातपूरला भवानी मातेचा यात्रोत्सव भरविला जातो. यात्रोत्सवानिमित्त 12 गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. सुमारे 150हून अधिक वर्षाची परंपरा असलेल्या यात्रोत्सवाची माहिती सातपूरचे ग्रामस्थ व यात्रा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
माझं नाव सचिन काळू वाटोळ. गुढीपाडवा 6/4/2019 रोजी जो गुढीपाडवाचा सण आहे, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आमच्या गावामध्ये गुढीपाडवा उत्सव जो मोठ्या आनंदात व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये उत्सव पार पडतो व जगदंबा मातेची यात्रा असते व त्यानिमित्ताने 12 गाड्या तर तो पण एक आमच्याकडे इव्हेंट उत्साह व तसंच दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची दंगल आम्ही बाहेरून काही पैलवान वगैरे यावर्षी काही नवीन करता येईल का याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
एकाला एक जोडलेल्या 12 गाड्या सातपूर त्र्यंबक रोडवर ठेवण्यात येतात. या गाड्या निगळ घराण्यातील गणेशा ओढतो. या 12 गाड्यांच्या प्रतीची ही दुर्मिळ छायाचित्रे. यात्रोत्सवाचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री राजाराम पाटील निगळ, मोहन निगळ, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, प्रकाश निगळ, चंद्रकांत निर्वाण, त्र्यंबकराव भंदुरे, मुरलीधर भंदुरे, छगन भंदुरे, बाळासाहेब काळे, विजय भंदुरे, अमर काळे यांनी यात्रेच्या आयोजनासाठी बहुमोल सूचना दिल्या.
बरं का भाऊ?
फोटो काढा जा आणि थोड्या वेळाने जा.
6:30 पर्यंत सगळे ऐका ऐका, गैरसमज कशा होता?
ऐका का जेव्हा आपण एंट्री सर्वांना होती, पण जेव्हा गणेश तिकडनं मध्ये एंट्री केली ना, मग तिकडून कोण सोडत नाही, गर्दी तिकडे होण्यासाठी.
त्या टायमाला जर जनतेत आलं
नाही ना भाऊ, आधी पण आधी सोडलेलं नव्हतं.
त्याच्याकरता आपण जाण्याची
ठीक आहे.
भाऊ ऐका ना विषय.
योजना करू बरं का अमर भाऊ,
भाऊ ऐका ना,
मी काय म्हणतो, बाकीचे बसून घ्या.
त्याच्याकरता आपण
एक मिनिट हो, आपला विषय ऐका ना. हो, आपला विषय काय आहे का, थांबा एक मिनिट. जेव्हापाशी गर्दी होती बरोबर ना, तर आपण हा विषय प्रशासनाशी मांडलाय, डिपार्टमेंटला मांडलाय, तर डिपार्टमेंट स्वतः लोकांना बाजूला करणार आहे.
हो, मांडलाय.
डिपार्टमेंट काय सांगितलंय का, ज्या दिवशी ज्या टायमाला तुमच्या पाहुण्यांना गाड्या येतील त्या टायमाला आमच्या डिपार्टमेंट तुमचं जुवाची जागा पूर्ण खाली करून देईल. फक्त विजय भाऊ सांगितल्याप्रमाणे ना, विजय भाऊ काय सांगितलं का, जे लोक जुवणार ना त्या लोकांना तुम्ही सांगून द्या, तुमचा आवाज दिलेला आवाज करा, तुम्ही आधार राहायला पाहिजे, जेणेकरून पोलिसांना पण धावपळ नको व्हायला.
आपण त्यांना
आणि जे कोणी वळताना गाड्या धावपळ थांबणार त्यांना पण कळेल का आपल्याकडून हा काम चालतंय, तर आपण थांबून हे काम करून घेतलं पाहिजे. आणि डिपार्टमेंट त्यांचं काम करणार आहे. आणि तिथं गाड्यांपाशी आपण राहतो, सर्व बाहेर लोक कोणी जात नाही, आपण राहतो. आणि एकदा आपला डिपार्टमेंट काय म्हणतंय का, आम्ही येऊन तिथून जागा खाली करणार ना, तर आपण पण सतर्क करा, आपण बाजू होऊन जा, डिपार्टमेंट काम करू द्या, डिपार्टमेंट काम करू द्या.
आणि काय करायचं, आपण ज्या गोष्टी अशा घडल्या ना फटाफट आपण डिसिजन घेऊन त्या गोष्टी क्लिअर करून टाकायच्या फटाफट.
आणि हो ऐका ना, महत्वाचा विषय असा का, जे कोणी जोडणार आहे ना, कैलास दरोडे असतील, अजून कोण म्हणजे माझ्या कैलास दरोडे असतील, कोणी असेल दुसरे कोणी, त्यांना तुम्ही एक ड्रेस कोड द्या, त्या ड्रेस कोड त्यांना बोलून घ्या आणि त्यांचा आवाज करा आणि त्यांना सांगा गणेश तिकडे निवारा करा ना, तुम्ही इथंच थांबा, आपल्याला गाड्या काढून लावायच्या ना, तुम्ही तिथे थांबून जेणेकरून गर्दी होणार नाही आणि फोटो सेशन पण होईल व्यवस्थित. आणि प्रत्येक
होऊ घातलेल्या गुढीपाडवा यात्रा उत्सव 2019 सर्व कमिटी तुमच्यासमोर बसलेली आहे. आम्ही खूप उत्तम नियोजन केलेलं आहे. पुढच्या येत्या शनिवारी 12 गाड्या या सातपूर भोलेनाथ हॉटेलपासून ते विक्टर स्टॉपपर्यंत ओढल्या जातील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी SI ग्राउंडमध्ये कुस्त्यांची दंगल भरवलेली आहे. आमचे रवींद्रजी एरंडे यांच्या सन्मान युग या चॅनलकडनं आम्ही तुम्हा सर्व सातपूर नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेमध्ये सहभागी होऊन देवीचं दर्शन घ्या व यात्रेचा आनंद लुटा.
भवानी मातेची यात्रा दिनांक 6/4/2009 रोजी होणार आहे. तरी सर्व आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी यात्रेचं मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे ही विनंती.
माझं नाव योगेश रामदास गांगुर्डे. सर्वप्रथम मी सातपूर गावातील सर्व गावकऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद करतो, कारण जी सातपूर गावाच्या वतीने जी सातपूर यात्रेची गुढीपाडवा यात्रेची जी कमिटी त्यांनी युवा पिढींना जो चान्स दिला आहे त्याच्यात माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला, सामाजिक कार्यकर्त्याला त्यांनी चांगली प्रेरणा दिलेली आहे. मला सेक्रेटरी ह्या पदावरती घेतलं आहे सातपूर गावाच्या यात्रेच्या, तर मी सातपूर गावकऱ्यांच्या सर्व आभारी आहे. आणि जे सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारं हे सातपूर गाव ही आपली नवीन वर्षाची पहिल्या दिवसाची सुरुवात अशी गुढीपाडवा यात्रा आपण साजरी करतो. तरी पण माझं एक सातपूर गावाच्या वतीने सर्वांना सातपूरकरांना आव्हान आहे की आपण ही गुढीपाडवा यात्रा एकदम उत्साहात आणि शांततेत साजरी करावी आणि सगळ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन करतो. धन्यवाद.
एक मिनिट मच्छिंद्र.
नमस्कार. सर्वप्रथम मी निगळ गोकुळभाऊ निगळ, शांतरामभाऊ निगळ, पोलीस पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो का त्यांनी वेळोवेळी काळे फाउंडेशन सातपूर राजवाडाला यांनी आम्हाला भेटवलं, आमच्या संघ मिटिंग केली यांनी का यावर्षी तुम्ही सर्व काळे लोकांनी सहभाग घेतला पाहिजे आणि यंग पिढीने यात्रेत उत्सुक वाढवला पाहिजे. याबद्दल मी सर्व निगळ परिवाराचं आणि गावकऱ्यांचं धन्यवाद मानतो.
काटे. सर्वप्रथम मी सर्व गावकऱ्याचे अभिनंदन करतो का त्यांनी आम्हाला चालू वर्षी 2019 या गुढीपाडव्या उत्सवी यंग मुलांना जे प्रोत्साहन दिलं त्याबद्दल मी सातपूरकरांचे खूप खूप धन्यवाद आहे. सर्वप्रथम मी बिजूभाऊ बंधुरे आणि गोकुळभाऊ निगळ आणि अनिल सुनील मौले यांचे आभार मानतो का यांनी याच्या आमच्या यंग मुलांना प्रोत्साहन दिले का दरवर्षी असंच यंग मुलांकडून त्यांनी काम करून घ्यावं ही आमची हे.
यावेळी यात्रोत्सव समितीचे अध्यक्ष सचिन घाटोळ, कार्याध्यक्ष हर्षल काळे, उपाध्यक्ष सागर निगळ, खजिनदार किरण निगळ, उपखजिनदार मचिंद्र भंदुरे, सेक्रेटरी योगेश गांगुर्डे, व्यवस्थापक गोरख काठे, विलास निगळ, हर्षल आहेर, दीपक निर्वाण, सुनील मौले, अनिल मौले, सतीश काळे, योगेश काळे, सुहास गडाख, चेतन हरक आदी उपस्थित होते. या 12 गाड्या ओढण्याचा मान निगळ घराण्याचा आहे. यावर्षी मंगेश निगळ यांची श्री गणेशा म्हणून निवड झाली आहे. औद्योगिकीकरण आणि सामाजिक बदल होत असतानाही सातपूरकरांनी भवानी माता यात्रा उत्सव आणि 12 गाड्या ओढण्याची परंपरा प्राणपणाने जपली आहे, हे विशेष. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक.